मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नमस्कार. श्री संत शिरोमणी सावता माळी मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त सोमवार दिनांक 11 मार्चपासून अखंड नामयज्ञ सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. मच्छिंद्र माळी, अनिल माळी, आधार माळी, निलेश माळी आणि कैलास माळी हे आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये आलेले आहेत. कैलासवासी शिवाजी बाबा माळी, श्री बापू महाजन, नगराज माळी, सुखदेव माळी, श्री खंडेराव माळी, श्री आधार माळी यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यक्ष मच्छिंद्र माळी आणि कार्याध्यक्ष अनिल माळी हा उपक्रम राबवत आहेत. मच्छिंद्र भाऊ, नामयज्ञ सोहळ्याविषयीची माहिती सांगाल?
सालाबादाप्रमाणे श्री संत शिरोमणी सावता महाराज मंदिराचं वर्धमान दिनानिमित्त 3.5 दिवसाचा आमचा सप्ताह असतो. 3.5 दिवसाच्या सप्त्यामध्ये मिरवणूक असते पहिल्या दिवशी. पहिल्या दिवशी आमचं समाधान महाराज यांचं कीर्तन आहे. दुसऱ्या दिवशी 12 तारखेला वनिताताई पाटील आणि 13 तारखेला दीनानाथ महाराज यांचं जाहीर कीर्तन होणार आहे. आणि काल्याचं कीर्तन हे आमचं आहिरे महाराज यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. 4 दिवसात आमच्या या परिसरात सर्व भक्त भाविक, आमचे समाज बांधव सर्वच त्या कार्यक्रमाला उत्साहाने हजेरी लावतात.
अनिल माळीजी, काय सांगाल या तुमच्या कार्यक्रमाविषयी?
सालाबादाप्रमाणे आमचा हा अखंड नामयज्ञ सोहळा मागील 14-15 वर्षापासून परिसरातील भाविक भक्तांना अतिशय मोठ्या आनंदाने हा उत्साहात सर्वजण हिरारीने भाग घेत असतात. परिसरातील ज्येष्ठ सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रातील सर्व प्रमुख मान्यवर या सोहळ्यास उपस्थिती लावतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचा समाज बांधव, आमच्या जाधव संकुल परिसरातील संपूर्ण नागरिक या उत्साहात मोठ्या हिरारीने भाग घेतात. यामध्ये 11 तारखेला सकाळी 8 ते 9 मूर्ती अभिषेक असतो. त्यानंतर दुपारी 4 ते 6 नेहमीप्रमाणे हरिपाठ होत असतो. आणि 11 तारखेला आपण भव्य अशी मिरवणूक आमच्या जाधव संकुल परिसरामध्ये श्री संत सावता माळी यांच्या पादुकांची काढलेली आहे सालाबादाप्रमाणे. 11 तारखेला समाधान महाराज रिंगणगावकर यांचं कीर्तन ठेवलं आहे. 12 तारखेला वनिताताई पाटील यांचं सुश्राव्य असं कीर्तन ठेवलेलं आहे. 13 तारखेला दीनानाथ महाराज सावंत यांचं जाहीर कीर्तन रात्री 8 ते 10 या वेळेत ठेवलं आहे. आणि काल्याचं कीर्तन लहू महाराज आहिरे चिराईकर यांचं काल्याचं कीर्तन या ठिकाणी होईल. मी संपूर्ण सातपूरकरांना अशी जाहीर नम्र विनंती करतो की 14 तारखेला ठीक 12 वाजेपासून तर सायंकाळी 5 वाजेपर्यंत या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की सर्वांनी उपस्थित लावून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
या धार्मिक कार्यक्रमासाठी मार्गदर्शन करणारे श्री आधार माळी या ठिकाणी आलेले आहेत. बाबा, तुमचं मूळ गाव कुठलं?
आमचं मूळ गाव चाळीसगाव तालुक्यात पौरा.
हां, चाळीसगाव तालुक्यातलं आहात आणि तुम्ही तिथं लहानपणापासून असे धार्मिक कार्यक्रम, नामयज्ञ सोहळा सगळं पाहिलेलं आहे. इथं किती वर्षापासून आलेले आहेत?
इथं जवळजवळ 25 एक वर्षापासून.
25 एक वर्षापासून. तुम्ही काही गावी कार्यक्रम करायचे तसं इथं कार्यक्रम होत आहेत का आता?
मग मग.
आणि काय वाटतं तुम्हाला हे असं कार्यक्रम पाहिल्यानंतर?
चांगला उत्साह येतो.
हां.
धार्मिक कार्यक्रम होतो.
हां.
लहान मुलांना तो संस्कार पडतात. पुढे असे कार्यक्रम चालतील असं.
निलेश, काय सांगाल?
एक सर्व समाज बांधवांना म्हणजे सर्वजण एकत्र येतात आणि चांगला उत्सव हे होतो.
आमचे अध्यक्ष मच्छिंद्रभाऊ आणि कार्याध्यक्ष अनिल माळी यांचा खूप मोलाचा वाटा आहे या कार्यक्रमात. पण सर्वांनी या कार्यक्रमात सहभाग व्हावा, सर्व समाज बांधवांनी एकत्र यावं आणि कार्यक्रम उत्साहाने साजरा करावा.
मी सर्व परिसराच्या नागरिकांना व प्रभागाच्या सर्व नागरिकांना विनंती करतो की सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तसेच आमच्या बरोबरचे रावसाहेब आयरे, संजय बोरसे, भाऊसाहेब महाजन, सुनील आयरे, सुखलाल माळी, नंदू खैरनार, मधुकर माळी, परशुराम माळी, अश्विन महाजन, ज्ञानेश्वर क्षीरसागर, शांताराम क्षीरसागर, प्रवीण बिरारी, भूषण महाजन, भीमराज माळी, तसेच किशोर माळी, अशोक रोकडे, विजय माळी, अनिल माळी, नरेश माळी, संतोष माळी, देवीदास वाघ, कैलास वाघ, सुरेश धनगर, निलेश माळी, दीपक माळी, भट्टू महाजन हे सर्व युवक कार्यकर्त्यांचं आम्हाला नेहमीच योगदान असतं. सर्वांनी या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तसेच मी सर्व परिसरातील नागरिकांना व सर्व ज्येष्ठ पुढाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या चारही दिवसाच्या कार्यक्रमाला येऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. जय ज्योती, जय क्रांती, जय सावता.
चला, आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये श्रीयुत मच्छिंद्रभाऊ माळी, अनिलभाऊ माळी, आधार माळी, निलेश माळी आणि कैलास माळी हे आपण आलात आणि या धार्मिक कार्यक्रमाची माहिती दिली त्याबद्दल मी आभारी आहे. धन्यवाद. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.